आहे. माझ्या इतका पुण्यवान कोणीही नाही. सर्वश्रेष्ठ असा मी पुण्यवान आहे. धर्मशास्त्राचा आधार आहे, वेद पुराणांचा दाखला आहे, सर्व शास्त्र संमत असा मी महापुण्यवान आहे. मी मी कावळा आहे? नाही नाही, मी पुण्यवानच आहे. पण पण तरीही मला शुभ कार्यातून हाकलून दिलं जातं का? मी पुण्यवान आहे हे खरं आहे की मी कावळा आहे हे खरं आहे? मी कावळा नाही हे खोटं आहे की मी पुण्यवान नाही हे खोटं आहे? अरे फसवलं मला वेदांनो, स्मृतींनो, पुराणांनो, तुम्ही मला फसवलं, कावळा केलं मला, कावळा. हा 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 फास माझ्या गळ्यात कुणी अडकवला? जीव गुदमरतोय माझा. काळा काळा. ही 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 गाठ कसली? वेदनांनी ठसठसते, पू भरला तिच्या. चामुंडा देवी, तू माझ्या गाठीवर राहून नुसतं तू मला भुलवलंस, मला कावळा केलं. उकिरड्यावरच घाणेरडं खाणारा कावळा. लोक लोक निरंतर माझा द्वेष करतात, पण पिंडदानाला मलाच बोलवतात, नेहमीच मला हिडीस पिडीस करतात. पण पण घरातलं कोणी खपलं की माझा सन्मान करतात. अरे मी कावळा आहे, रामानं शाप दिलेला सुदर्शन गंधर्व, मी सुदर्शन गंधर्व. अरे सुदर्शन गंधर्वा, कावळ्या, प्रेत करम्या, असा रडतोस काय मुर्दाडासारखा? मधुबा, रडायचं नाही हा. मी तुला खूप शिकवणार, सन्मानानं जगायचं. हा? अरे प्रेत करण्याचा.
मुलगा तू तुझ्या वडिलांच्या पूर्वसंचितानुसार तुला प्रेत कर्मच करावं लागणार, प्रेत कर्मच करावं लागणार. हा? कोण? अरे अरे या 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 तुमच्या घरात कोणी मेलं वाटतं, तुम्ही व्हा पुढं, मी आलोच. रडून शोक करू नका, प्रेत कडक झाल्यास तेल लावा, रडून शोक करू नका.
अरे मी तुझा भाऊ वासुदेव.
कोण? काय म्हणा? भाऊ? या कावळ्याचा भाऊ? या कावळ्याचा भाऊ? तुझ्या आईला कावळा झाला होता. कावळा म्हणताना तुला अभिमान वाटतो ना? म्हण मला कावळा म्हण.
अहो, असं काय करताय? काय होतंय तुम्हाला?
कोण? मला नाही ओळखलं? मी याच्या आईला झालेला कावळा, पिंडाला शिवणारा कावळा, माणसाला मुक्ती देणारा कावळा. काव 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 काव. हे कावळा, पिंडाला शिवणारा, माणसाला मुक्ती देणारा. कुठं आहे पिंड? कुठं आहे?